नमस्कार मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत जी की लाडक्या बहिणी आहेत त्यांचे काही प्रश्न आलेले आहेत, तर त्या प्रश्नांचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न असेल आणि तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट बॉक्स आहे, त्या बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. कारण आपल्या चॅनलवरती आता आठवड्याला एक प्रश्नोत्तरी व्हिडिओ येणार आहे, ज्याच्यामध्ये तुमचे जे काही प्रश्न असतील ते सोडवले जातील आणि तुमचा कमेंटसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलं जाईल. म्हणून सबस्क्राईब करायचं आहे आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट करायचे आहेत. तर सर्वात पहिला प्रश्न म्हणजे एकवीसशे रुपये कधी मिळणार? सरकारने एकवीसशे रुपये कधी मिळणार? तर सरकारने असं आश्वासन दिलेलं आहे की आपण एकवीसशे रुपये देणार. महायुतीने आश्वासन दिलेलं आहे की सत्ता सरकार आल्यानंतर एकवीसशे रुपये देणार लाडक्या बहिणींना. तरी आता एकवीसशे रुपये तुम्हाला आत्ता सध्या तर लगेच पुढच्या महिन्यात एकवीसशे रुपये पडणार नाहीत, दीड हजार रुपये पडतील पुढच्या महिन्यामध्ये. नंतर ना तुम्हाला एकवीसशे रुपये जानेवारीपासून पडतील, कारण शपथविधी झाल्याच्यानंतर विधानसभेमध्ये हे बिल पास होणं खूपच आवश्यक आहे, कारण बिल पास झाल्याशिवाय योजनेमध्ये बदल करता येणार नाहीत आणि पैसेसुद्धा वाढवता येणार नाहीत. तर कोणाला नाही मिळणार? तुम्हाला जर संजय गांधी निराधार योजनेचे पैसे मिळत नसतील, सॉरी असतील मिळत असतील तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा पैसा मिळणार नाहीत. आणि तशा ऑप्शनसुद्धा आलेला आहे वेबसाईटवरती, त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे आपण, ते तुम्ही डिस्क्रिप्शन लिंक देतो त्याच्यावरून जाऊन पाहू शकता. आता कोणाला कोणाला मिळणार? ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेत आहेत त्या महिला सोडल्या तर ज्या महिलांना दीड हजार आधी मिळालेले आहेत त्या सर्व महिलांना हे अडीच हजार रुपये सॉरी एकवीसशे रुपये मिळणार आहेत. तर तुम्हाला या योजनेबद्दल काही प्रश्न असतील तर मी मागे म्हटल्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. या योजनेतील नवीनतम अपडेट मिळवण्यासाठी तुमच्या स्वतःच्या हक्काच्या चॅनलला म्हणजे Organic mahitiला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबा, म्हणजे नोटिफिकेशनसुद्धा येईल. ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. या योजनेबाबत काही नवीन कागदपत्रे किंवा जी आर आला तर त्याची सर्वप्रथम माहिती तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे, तरी सबस्क्राईब करायला विसरू नका. सारखं म्हणणंही बराबर दिसत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.